शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणात संपन्न झाला हळदी कुंकू समारंभ आणि विविध स्पर्धा. कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणात नुकताच संस्थेतर्फे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या स्त्री पालकांसाठी हळदी कुंकू आणि विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी या संस्थेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या स्त्री पालकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जातात. त्यातीलच हळदी कुंकू समारंभ यावेळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये आणि स्पर्धांमध्ये महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. स्त्री पालकांनी या सर्व स्पर्धांचा तसेच कार्यक्रमाचा आनंद घेतला. शारदा मंदिर संस्थेच्या माध्यमातून सर्व स्त्री पालकांचे औक्षण करण्यात आले. त्याचप्रमाणे स्पर्धेत सहभागी झालेल्या स्त्री पालकांना प्रोत्साहित करण्यात आले आणि क्रमांक मिळणाऱ्या स्त्री पालकांचा सत्कार करण्यात आला. डंबेल उचलणे स्पर्धा विजेते स्पर्धात पहिला क्रमांक नीता रवींद्र बजागे, दुसरा क्रमांक दीक्षा संतोष वाहुळे, तिसरा क्रमांक वैजयंती मेघनाथ शेलार. हुकाणे स्पर्धा पहिला क्रमांक प्रतीक्षा विजय शिंदे, दुसरा क्रमांक सीमा जयराम कांबळे, तिसरा क्रमांक दीपाली सचिन करंडे. या सर्व विजेत्या स्पर्धकांना शारदा म्हणजे संस्थेच्या अध्यक्षा वैजयंता गुजर घोलप यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, माजी मुख्याध्यापक उमेश महाजन सर, तसेच शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील, शारदा मंदिर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय पटवर्धन आणि शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व महिला शिक्षका आणि कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. या स्पर्धेतून आम्हाला आगळा वेगळा आनंद मिळाला, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया यावेळी स्त्री पालकांनी दिल्यास तसेच संस्थेच्या या कार्यक्रमाचे अभिनंदन व कौतुक केले. भरत दळवी, कल्याण.